आम्हाला टॉपअप मारतो ना, माझ्याकडे पैसे आहे.
टॉपअप मारायला पैसे जमा करायला. असं असतं तर तुला पैसे कुठून गेला म्हणून सांग.
10 वाले रे. मग मारू पिन, मग मारू पिन.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
मी मला टॉपअप मारतो हा मारू पिन.
या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर,
30 आलाय,
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
पण माझ्याकडे 90 रुपये.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट
हा,
आरती नको दत्ता.
पटापट.
पण 30 आलाय. तू 10 रुपये टाकते, मी 20 रुपये टाकतो.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मी 20 रुपये टाकतो ना.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सगळ्यांनी, सर्वांना जय भीम, जय शिवराय. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
तुझ्या बी घरातच मार.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती, लवकर पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्हला लाईक करायचंय, कमेंट करायची. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तर चला लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या. घर समजून एकीच बळ, भटबाजीत घालवा कुळ. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. नुसतं शिशीवर थांबू नका. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा, लाईक करा. काय चाललंय मंडळी, कमेंट करून सांगा बरं सगळ्यांचं. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट, सगळ्यांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हला.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे. शिशीहून खाली या. एक जण कोण माहित नाही बाबा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. शिशीहून खाली उतरा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
ओए बाबू,
लाईव्हला लाईक कमेंट करा.
इधर ये देख ना, डायमंड बहुत सारे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्ह वर या. लाईव्ह लाईक का कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट, लाईव्ह जाऊ नका. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हून कोणी जाऊ नका, सगळ्यांनी पटापट लाईव्हवर या. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे लाईव्हला, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. आपला लाईव्ह चालू करून अजून बराच वेळ झाला, कोणी जॉईन झालं नाही तर सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन व्हा.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
मला एअरड्रॉप आलाय.
हा?
मला एअरड्रॉप आलाय.
काय आलाय?
एअरड्रॉप आलाय.
एअर ड्रॉप.
हा.
आता तरी काय होत आहे? चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. या लवकर लवकर. चला पटापट पटापट, लाईव्ह जाऊ नका.
मला मारून दे.
सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट पटापट या लाईव्हला. जेवण झाले का नाही सांगा मित्रांनो. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. <clears throat> Comment बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये. ल ल ल ल ल ल. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह.